जिल्हा परिषद निवडणुकांचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर सध्या kolhapur जिल्ह्यात वातावरण चांगलेच तापले आहे. भादोले जिल्हा परिषद मतदारसंघात यंदा अनुसूचित जाती महिला हे आरक्षण जाहीर झाल्यानंतर इच्छुकांची मांदियाळी प्रचंड वाढलेली आहे. तसेच हे आरक्षण जाहीर झाल्यानंतर एक प्रश्न अत्यंत वेगाने समोर आलेला आहे, तो म्हणजे या मतदारसंघात उपरा उमेदवार येणार की स्थानिक उमेदवाराला संधी मिळणार? सध्या भादोले मतदारसंघात सौ सोनाली सावंत, सौ आरती हिरवे तसेच सौ रुपाली राजमाने या नावांची चर्चा जोरदार आहे. पण ही तिन्ही नावे बाहेरची असल्यामुळे स्थानिक लोकांचा या नावांना विरोध असल्याचे बोलले जात आहे. तसे नागरिकांच्या चर्चेतून देखील समोर आलेलं आहे. आरक्षण जाहीर झाल्यापासूनच संभाव्य उमेदवार हे गावागावांना भेटी देण्यात व्यस्त आहेत. तसेच जिल्ह्यातील मातब्बर नेते देखील उमेदवारांच्या भेटी असतील, नागरिकांच्या भेटी असतील, बैठका, चर्चासत्रे या माध्यमातून लोकांच्या संपर्कात राहण्याचा प्रयत्न करत आहेत. या भेटींना महत्त्व प्राप्त झाले असले तरी स्थानिक नेत्यांमध्ये अशी भावना आहे की आपल्याच गावातील आपल्याच नेत्याला उमेदवारी मिळावी, अशा प्रकारच्या चर्चा सोशल मीडिया असतील, त्यांच्या चर्चासत्रे असतील, इतकंच नव्हे तर गावच्या पारावर देखील स्थानिक उमेदवाराला संधी मिळावी अशा प्रकारच्या चर्चा रंगत आहेत. यामुळे जिल्ह्यातील नेत्यांचं लक्ष भादोले जिल्हा परिषद मतदारसंघावर लागलेलं आहे. त्यामुळे स्थानिक नेते असतील व जिल्ह्यातील नेते या एका प्रश्नावर कसा मार्ग शोधणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क: आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.